आज आपण आलोय आमच्या शेतात करवंद काढायला. शेतात करवंदाच्या खूप जाळ्या लागल्यात आणि त्यांना दरवर्षी खूप भरपूर अशी करवंद येतात, म्हणून आम्ही आलो तो आज करवंद काढायला. शेतात आमच्या मोठं शेततळ आहे, त्या शेततळ्याला लागूनच करवंदाच्या जाळ्या आहेत. मग काय, या शेततळ्यावरती एक फेरफटका मारला. उन्हाळ्याच्या दिवसात थोडासा पाण्याचा गारवा अनुभवला आणि मग जाता जाता आंब्याच्या झाडाला लागलेले मोठे आंबे बघितले. हे बघा, हिला तर काही दमच नाही आंबे खायला. अगं थांब जरा, थांब जरा. आणि मग आलो आपण करवंदाच्या जाळीकडं. करवंदाच्या जाळीला खूप करवंद लकडलेली आहेत, इतकी की खायचा मोहच आवरत नव्हता. ही जी करवंदाची जाळी आहे ना, या करवंदाची जाळी अतिशय दाट अशी आहे आणि जाळीत जाळी जाळीत जाळी वेगवेगळ्या जातीची दोन चार प्रकारची करवंद या जाळीतल्या झाडांना लागलेली आहेत. काही लहान आहेत, काही मोठी आहेत, पण भरपूर अशी करवंद दिसत आहेत का? भरपूर अशी करवंद, काळी मैना डोंगरची म्हणावी अशी ही करवंद लागलेली आहेत. निसर्गाचं किती देणं असतं ना, की निसर्गानं असं भरभरून दिलेलं आहे. काटेरी झाडांना लागलेली ही गोड अशी करवंद, काळी मैना आपण त्याला म्हणतो, बघूनच असं इतकं समाधान वाटत होतं. तर ही करवंद काढण्याचा, त्या जाळीच्या भोवती फिरण्याचा अनुभव म्हटलं तुम्हाला सुद्धा द्यावा, म्हणून या करवंदाच्या मोठ्या जाळीभोवती फिरत मी हा व्हिडिओ केला. कच्ची पक्की, ही जी कच्ची करवंद आहेत ना, त्याचं लोणचं पण खूप छान होतं आणि ही जी पिकलेली आहे त्याचा सॉस, त्याचा जामसुद्धा खूप छान होतो. आता ही केली आहे पळसाच्या पानाची सागळ. या सागळामध्ये करवंद भरलेली आहेत. हिला आली बघा इथं पण ही करवंद खायला. अगं थांब जरा तू तर. तर ही करवंद घ्यायची कशात असा प्रश्न पडला होता. मग ती जी सागळ केली होती त्या सागळीमध्ये ही सगळी करवंद आपण गोळा केली आहेत आणि भरपूर अशी करवंद काढली. काढता काढता खाल्ली सुद्धा, हात अगदी चिकट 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 झालेत. आणि काय मग मस्त धमाल केली, भरपूर करवंद, बरोबरच गार अशी ही सावली, सोबत माझी एक जवळची अशी मैत्रीण आणि मग या सागळीत भरलेली सगळी करवंद घेतली एकदाची आणि मग आम्ही आमच्या घराची वाट धरण्याच्या दिशेनं चालू लागलो. करवंदाची जाळी, शेतात जाऊन खाण्याचा अनुभव खूप विलक्षण असा असतो. कशी आहे की नाही सुंदर अशी पिशवी. ही सागळ कशी करायची याचा व्हिडिओ मी नंतर परत कधीतरी करेन. आता परत एकदा करवंदाच्या जाळीकडे गेल्यावर या मग करवंद खायला तुम्ही सुद्धा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा.